अमरावती ते बडनेरा हा मुख्य हायवे रस्ता आहे. याच्या देखरेखीची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी भुयारी गटार योजनेचे चेंबर आहे. चेंबरचे काम पहिलेच झाले असताना नंतर रस्ते काँक्रिटीकरण करण्यात आले. रस्ते बांधकाम अंतर्गत गटारच्या चेंबरच्या पूर्ण बांधकामाचा अंतर्भाव अंदाजपत्रकात करणे आवश्यक होते, पण तसे झाले नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अमरावती ते बडनेरा या रस्त्यावर राजापेठ ते नवातेपर्यंत भुयारी गटाराचे चेंबर अर्धा फूट आतमध्ये दबले आहे. त्यामुळे दुचाकी चालकाचे अपघात होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. प्रचंड प्रमाणात वाहतूक या रस्त्यावर असल्याने गड्डा चुकविण्याच्या प्रयत्नात जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही महिन्या अगोदर सुद्धा अशाच चेंबरच्या खड्ड्यांमुळे अमरावती विद्यापीठात कार्यरत वरिष्ठ अधिकाऱ्याचा नाहक बळी प्रशासनाच्या चुकीमुळे गेला होता. सार्वजनिक बांधकाम विभागासोबतच महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या अनेक रस्त्यांवर चेंबर एकतर रस्त्यावर झाले आहे किंवा खाली दबले आहे, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. याची सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच महानगरपालिका अमरावतीने मोठा अपघात होण्या अगोदर गंभीर दखल घेऊन दुरुस्ती करावी अशी मागणी किसान मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष तसेच संघर्ष युवक संघटनेचे संस्थापक मिलिंद बांबल यांनी अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महानगरपालिकेचे आयुक्त प्रवीण आष्टीकर यांना पाठविलेल्या निवेदनात केली आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता तुषार काळे यांना प्रत्यक्ष भेटून तातडीने चेंबर दुरुस्तीची मागणी केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.